चंद्रकांत खैरेंच्या यांच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध संभाजीनगरला उमेदवार मिळत नाही अशी माझी माहिती आणि हा जो काय निंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये ही जागा कोणी लढवायची ह्याच्यावरून वाद असतो अर्थात ही जागा संभाजीनगरची कोणीही लढली आमच्या विरोधात तरी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा विजय हा नक्की संभाजीनगर मधले आमचे लाखो मुस्लिम बांधव हे शिवसेनेच्या समर्थनासाठी उघडपणे समोर आले संभाजीनगर मधले आमचे दलित बांधव हे सगळी बंधनं झुगारून सगळ्या सगळे अडथळे झुगारून चंद्रकांत खैरे यांच्या पाठीशी उभे राहिले आताच मला आमचे मित्र दलित पैंथरचे अध्यक्ष इकडले प्रदेश प्रदेश अध्यक्ष रमेशबाई खंडागळे भारतीय दलित पँथर यांनी संभाजीनगर लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना पाठिंबा जाहीर म्हणजे अनेक संघटना दलित समाजातल्या मुस्लिम समाजातल्या अनेक संस्था या स्वतःहून पुढे येत आहेत आणि संविधान रक्षणासाठी लोकशाही रक्षणासाठी आपण एकत्र राहून मोदींच्या हुकुमशाहीशी मुकाबला केला पाहिजे पराभव केला पाहिजे यासाठी एकत्र येत मराठवाड्यातलं चित्र असं आहे मी शिवसेनेच्या बाबतीत सांग की शिवसेनेचे मराठवाड्यातले चारही उमेदवार हे विजयी होतात आणि फार मोठ्या ताकदीनं विजय केला शिवाय महाविकास आघाडी म्हणून विचार केला तर जालना असेल नांदेड असेल लातूर असेल बीड बीड असेल इथे सुद्धा जिंकण्याच्या शक्यता महाविका या महाविकास आघाडीच्याच आहे या वेळेला जालना आणि लातूर मध्ये बदल घडले हे मी तुम्हाला आता खात्रीनं सांगतो बीड मध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आणि नांदेडमध्ये आदर्श टॉवर हे महाविकास आघाडीच्या धडकेने कोसळून जाईल अशी पूर्ण खात्री आम्हाला आणि एकंदरीत मराठवाडा महाविकास आघाडीच्याच मागे राह हे चित्र आता स्पष्ट या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्या तुमचे देवेंद्रजी फरवणे सांगतात मिशन फोर्टी फायव्ह वगैरे त्यांच्या त्यांच्याकडे पण आमचा महाविकास आघाडीचा आखाडा जो आहे पस्तीस प्लसचाच आहे पस्तीस प्लस आणि तो कोणी बदलेल बदलू शकेल कोणती शक्ती मग ती महाशक्ती असेल अदृश्य शक्ती असेल ती कोणामध्येही नाही बोला प्रकाश आंबेडकरांनी कधी नवीन केलाय वीस जागा तुम्ही भाजप फिक्स केलं म्हणजे काय असतो फिक्सिंग म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्या वीस जागे आम्ही भाजपचा दारुण पराभव करणार त्याला फिक्स म्हणतो प्रकाशजी ज्या फिक्स आम्ही फिक्स केले तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केलाय राजकारण आम्हालाही कळत राजकारण आम्हालाही कळतं देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं कारण आम्ही तो संघर्ष करतो आणि लोकमान्य जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कोणाविषयी काय बोलत हे सुद्धा आम्हाला माहिती या महाराष्ट्रामध्ये आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या हो बरोबर राहावं यासाठी आठोपाट प्रयत्न केले विनवण्या केल्या प्रेमान हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे संविधान रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडी बरोबर आपण यावं या देशात लोकशाही धोक्यात आहे हुकुमशाही धडक मारते आपला धडका मारते आणि अशा वेळेला प्रकाश आंबेडकर हे आमच्या बरोबर असावे ही आमच्या सगळ्यांची भूमिका त्यांनी त्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ के बोलत असेल असं ते म्हणतात <laughs> तर नाना पटोले आहेत पृथ्वीराजजी चव्हाण आहेत काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या का संदर्भात परखड वक्तव्य केले वंचित बहुजन आघाडी संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं कारण ते पाहत होते पृथ्वीराज चव्हाण असतील नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील जयंतराव पाटील असतील शरद पवार साहेब असतील या सगळ्यांनीच विनंती केली होती या आपण एकत्र जाऊ ठीक आहे त्यांची इच्छा आम्ही त्यांच्याविषयी कायम आदरभाव ठेवू त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारले पण तरी सुद्धा कधीतरी आमचे रस्ते एकत्र येतील देश संकटात असताना संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाही मला असं वाटतं की देश त्याची नोंद माझं आवाल यांनी ट्विट केलेलं आहे तुषार गांधी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये सुद्धा शाब्दिक तुषार गांधी म्हणतात की प्रकाश आंबेडकरांची प्रामाणिक भूमिका प्रामाणिक नाही त्यामुळे आणि प्रकाश आंबेडकर म्हणतात की महात्मा गांधींनी इंग्रजांना त्यांना पळवलं तो विचार तुषार गांधी असं आता असं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांचं अनेकांशी वाद सध्या सुरू आहे त्या वादामध्ये आम्ही का पडाल आमची इच्छा होती त्यांना आमच्या बरोबर राहावं आमची इच्छा होती की मुख्य प्रवाहामध्ये वंचित आघाडीने सामील व्हावं आमची इच्छा होती की आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता त्याच्यामुळे मग आमची आमचा नाहीलाच पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे पावनकुळेने ट्विट केलेला आहे ते असं विचार लिहिलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार ही उद्धव ठाकरे अहंकाराची भाषा आहे लोकलमध्ये मुंबईकरांची चर्चा केली असती तर मोदींनी गॅरंटी या नाण्याचा असतो मोदीच नाणं जे आहे बर का ते घासून कोसून गेल्या दहा वर्षावर गुळगुळ झालेले आहे मोदीने नोटबंदी केली आणि दोन हजाराची नोट ठेवली ते रद्द केली रद्द केलेली नोट म्हणजे आता चालत नाही बाजू कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही आता त्याच्यावरती मी काय बोलते आणि बावनकुळे हा कालबाया झालेला ढपू पैसा आहे बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिश खाली ढपू पैसा आहे आता या डबू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखडत वाचतंय तर त्यांनी आपले कान जरा साफ करून एक घ्यायचं सोनिया सुधारून स्वतःची गारबोटी केली आहे हा त्यांची गोटी म्हणतात स्वतःची गारबोटी केली अच्छा स्वतःची आहे बघा का नरेंद्र मोदी यांचं कालचं वक्तव्य ऐकलंय का पराभूत मनोवृत्तीतून हल्ली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागले काल मोदी असं म्हणतायत की इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत मुघल विचाराचे आहेत म्हणजे काय इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात अख्या प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो कोण मटण खाताय कोण चिकन खाताय कोण फिश खात देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराच्या स्तर किंवा खाली आणत असतील त्याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणतेही मुद्दे नाही खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात पण मोदी आणि त्यांचा ता पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी संस्कृत बीफ निर्यात करणारे पाच कंपन्यांकडून गोमांस निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं साडेपाचशे कोटी रुपये निधी घेतलाय त्याच्यावर मोदींनी बोला मग कोण मटण खातंय आणि कोण गोमांस खातंय साडेपाचशे कोटीच भारतीय जनता पक्षाच्या रूपाने हे जनतेला कळू द्या मोदींच्या पायाखालची वाळू सरकते त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारचे म्हणणार नाही बिनबुडाची वक्तव्य विकासावर बोला राहुल काल सांगितलं आमचं सरकार आले तर आम्ही तीस लाख रिक्त पद भरू याला दिशा म्हणा नोकऱ्या देऊ याला दिशा म्हणा तुम्ही म्हणताय विरोधक मटण खातात हा तुमचा प्रचार तुम्ही काय खाताय भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणा मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून त्यांच्याकडे गेले रवींद्र वायकर यांना की हा जो मेंदे गट आहे तो स्वतःला खरी शिवसेना समजतो त्यांची जायकी भाजप भाजप दाखवत आहेत त्यांचे उमेदवार भारतीय जनता पक्ष ठरवत आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं शिवसेना समजणाऱ्या हे भारतीय जनता पक्ष ठरवत आहे त्याच्यावरून त्याची लायकी काय आहे महाराष्ट्र हे स्पष्ट होत होतो प्रचार प्रचारामध्ये भाजपची कोंडी होईल अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार करण्यासाठी भाजपची कोंडी होईल भीती त्यांना वाटते अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमत्व त्या जिंकतील एवढेच मी सांगू शकतो राऊत मराठवाड्यात भीषण पाणी म्हणजे खूप गंभीर विषय आहे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत रावसाहेब सांगा मोदी मोदींना इथे बोलवा आणि या विषयावर भाष्य करायला असतात या विषयावर कारवाई करायला असते कोण मटण खात आणि कोण चिकन खात यापेक्षा मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई कशी ऊर त्याच्यावर बोलतो नरेंद्र मोदी शहरात विरोधकांकडे काही तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काय ठरवू आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला भूताला म्हणतात भूत आला लोकांना आता हा चेहरा नको मुलं घाबरतायत गब्बर नंतर तर कोणत्या चेहरा लोक घाबरत असते तर या चेहऱ्याला घाबरतायत हा चेहरा नकोय लोकांना बोलू द्या फडणवीस बरं काही ताडकी आहे भाजप म्हणतो त्याचं नेतृत्व म्हणतात फडणवीस म्हणाले की आमचाही प्रोत्साह उभा करतो उद्धव ठाकरे यांच्या समोर जरा दहा काम तरी सांगाव मोदींचे सांगावेत ना म्हणून ते म्हणतात ना विरोधक मटण खातात विरोधक चिकन खातात काँग्रेस वाले कारल्याची भाजी खातात ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर्ष केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी मटण चिकन आणतो त्याच्याकडे कोणत्या मुद्द्या आहेत विकासाचे ते डोंगण्यावर पण म्हणाले टोमने टोंग्यांना सर्व्हे शेचाळीस टक्के आणि चौतीस टक्के कौल देण्यात आला असं सर्व कोण करत सी एस बी एस आणि डोकरी बी यांनी सर्व आणि पंतप्रधानांना नरेंद्र म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के पसंत राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंत बघा चार तुमचा निकाल लागला तुम्हाला एक खरे आकडे भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्तेवर आहे असं म्हणतात की संजय राऊत जर का जागा अदला बदल करू शकतात तर त्यांनी उत्तर मुंबईच्या जागा उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागवून घेतली म्हणून आम्ही त्यांनी उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर जर निवडणूक लढू शकले तर शंभर टक्के पियुष गोयल यांचा पराभव हे काँग्रेसला काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबई तर त्यांनी मोठ्या मनानं ती जागा शिवसेनेकडे सपोर्ट केली पाहिजे ती जागा शिवसेना लढेल मुंबईची आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्याचा आहे म्हणजे शिवसेनेचा विशाल मला असं वाटत नाही जर ते सच्चे काँग्रेसवाले असतील त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा ही चूक केली होती काँग्रेसच्या का बाहेर जाऊन निवडणूक आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार नाही आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे मला असं वाटतं यश गजानन किती करतात थांबवायला चांगली गोष्ट त्यांचं पद्धत परिवर्तन व्हायला लागतं आनंदाची गोष्ट ईडीचे आभोरी प्रयोग आहे त्यांच्या जागी आता रवींद्र वाईकरांची चर्चा हो द्या त्यांचा असं पण तिथे करत तिथे आहून फिरते <laughs> तो तो भाषण को इतने सीरियस मत लेना कंगना राणावत के जो तो भाषण है इतना सीरियस लेने की जरूरत नहीं कंगना राणावत हिमाचल प्रदेश से चुनाव हार गए मैं आपको बताचिंद अवतार है कहीं विष्णु चाहे अवतार आता कधी रामाचे अवतार असतात अजून काय अवतार असतात ते अवतारी पुरुष आहेत त्याच्यामुळे त्यांना अवतारी पुरुषाला चार जून जावंच लागणार आहे मला दुसऱ्यांसोबत सरकार केलं म्हणून मी यांचा टांगा पलटी केला असं एकनाथ शिंदे करतो दुसऱ्यांसोबत तुम्ही कोणा सरकार केलं तुम्ही सध्या शिंदे गटच्या रखेलीच्या अवस्थेमध्ये